कामापुरतं तेवढं गोड बोलतात आणि मत टाका, हे करा, ते करा. आणि आमचं जे गाव आहे ते हाय लेवलचं गाव आहे, इथून सगळं राजकारण चालतं आहे. हां, इथून राजकारण चालतं आहे. मग निवडून देऊन सुद्धा तुम्ही इथे येत नाही म्हणजे काय फायदा याचा?
मग तुम्हाला कोण वाटतं कोण यावा?
<laughs>
काय सांगताय का, ह्या सरोड्यात जे पिकतंय ते सगळ्या भागातनं विकतंय.
मोठं गाव आहे, मध्यवर्ती ठिकाण आहे.
मोठं गाव आहे, कारण इथं मोठमोठे पुढा.
दर्शक हो नमस्कार, Digital Kolhapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू होणार आहे, एप्रिलमध्ये इलेक्शन लागतील असं वातावरण निर्मिती झाली आहे सध्या. परंतु त्याच्या आधी ग्राउंड लेवलला लोक काय म्हणतात हे पाहण्यासाठी आपण groundreport करण्यासाठी गावोगावी फिरतोय. आम्ही सध्या आलेलो आहोत सरवडे या गावी. ही एक मोठी बाजारपेठ आहे या भागात. बघूया काय म्हणतात. सर्वांचं पहिल्यांदा स्वागत. काका नमस्कार, गावाकडलेच आहे का, इथलेच आहे का? आता आपण जे बोललो राजकारणाबद्दल काही बोललो, तुमची पण काही काही मतं आहेत की बाबा राजकारण पूर्वीच असं होतं, आताचं असं आहे. आता लोकसभेची निवडणूक आले, प्रचाराला खूप सारे नेते येतील, दोन्ही आघाड्या आता महाविकास आघाडी आहे, महायुती आहे, दोन्हीकडे नेते वेगवेगळे मुद्दे घेऊन परत येतील, तुमचं कामं करायची, हे करायचे, ते करायचे, याच्यासाठी येतील. मग खरं तुमचं मत नेमकं काय, आतापर्यंतचं राजकारण कसं, लोकसभेचे खासदार कसे होते, आता काय आले तर कोण यायला पाहिजेत, काय वाटतंय?
आम्हाला वाटतंय आमची जे कामं करणार आहेत ती यायला पाहिजे, आमचे कामं यायला पाहिजे.
कामं करणारे आहेत ते यायला पाहिजे. मग आता कामं केलेत का आताच्या खासदारांनी?
काल का तसे का काम कोणी केलेलं नाही, थोडी की आमच्या गावातल्या पोरांनी केलेली आहे आमची थोडी कामं.
केलेले नाही आहेत. मग का लोकसभेच्या खासदाराकडे जी अपेक्षा आहे तसा मग नेता कोण यायला पाहिजे इकडं?
तसा इकडं नेता <laughs>
खासदार गेले 5 वर्षे निवडून गेलाय, तो सरोड्यात मला वाटतंय अजूनपर्यंत आलेलाच नाही.
पाय टाकलेलं नाही,
कारण ह्या सरोड्यात कसं असतंय, नाही नाही विरोधी गटाचं असं नाही, आम्हीच त्याला मतदान दिले मागच्या टायमाला.
तुम्ही काय विरोधी गटाचे आहे का? तुम्ही त्यांच्याच गटाचे
हा,
आम्हीच निवडून आणला त्याला,
होय का?
त्यांनाच ते निवडून दिले.
आम्हीच निवडून आणला.
पण 5 वर्ष झाले एवढं मोठं गाव असताना तो अजूनपर्यंत इकडे ढुकून बघायला नाही, कुठं आहे त्याचा पत्ता नाही.
तो एक राग तुमच्याकडे आहे.
हा,
परंतु असं पण नाही की त्यांनी खूप विकास कामं काही केल्यात याबद्दल हे ते त्याचं उत्तर देत आहेत. म्हणजे मतदारसंघ फार मोठा आहे,
आता कसं आहे सांगताय का, ह्या सरोड्यात जे पिकतंय ते सगळ्या भागातनं विकतंय.
मोठं गाव आहे, मोठी बाजारपेठ आहे, मध्यवर्ती ठिकाण आहे.
मोठं गाव आहे, कारण इथं मोठमोठे पुढारी होऊन गेले, इथं आमदार झाले बरेच, काय तरी सुद्धा आता खासदार काय, कुठं खासदार आहे त्याचा पत्ताच नाही, निवडून गेले.
असं नाही तरी पण शेवटी खासदारकीला आता इलेक्शनला कोणतरी उभा
नाही नाही, एवढ्या मोठ्या गावात जिल्हा परिषदला इथं कायम म्हणजे सरोडे जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, मोठ्या गावात येत नाही मग खेड्यातल्या माणसांनी काय म्हणायचं?
ते मुद्दे असतील, परंतु मग नवीन चेहरा, नवीन कोण तुमच्या डोळ्यासमोर आहे की बाबा हा आल्यानंतर आम्हाला योग्य वाटतंय?
नाही, आता काय झालंय, जी म्हणजे ज्या जनतेला जी नको होती ती ऑटोमॅटिकली आता पक्षातून गेलेलीच आहेत, सगळ्याच पक्षातून गेलेले आहेत. आता जी राहिली आहेत ती पक्षाची निष्ठावंत म्हणून लोक सगळी राहिलेले आहेत.
म्हणजे तुम्ही काय पक्षाचे ह्याचे आहेत वाटतं?
हा, वैयक्तिक पक्षावर मी बोलत नाही, सगळ्या पक्षात होती जी म्हणजे पक्षाला अनुसरून नव्हती ती गेलीच ऑलरेडी.
नाही,
आता राहिली आहेत ती कट्टरच राहिलेली आहेत, प्रत्येक पक्षात राहिलेली ती कट्टरच राहिलेली आहेत. त्यामुळं आता काय आहे, त्यातला येणार आहे चांगल्या म्हणजे निष्ठावंतालाच उमेदवारी मिळणार आहे. यात विषय कसा आहे, आता लोकांच्या भावनेपर्यंत जो नेता पोचला आहे त्यांना लोक हे देणार.
कारण त्यांना त्याबद्दल लोकमत लोकांचं चांगलं आहे.
म्हणजे आता शेवटी काका जसे म्हटले की आपली कामं करायला पाहिजेत त्या नेत्यांना. आतापर्यंत खासदारकीकडनं किंवा खासदारांकडनं लोकांनी एवढी कधी अपेक्षाच केली नाही की ही ही कामं व्हावीत. आमदाराकडनं अपेक्षा करतोय, जिल्हा परिषद सदस्याकडनं अपेक्षा करतोय, आपण पंचायत समिती सदस्याकडनं करतोय. कारण आता हे जसं म्हटलेत की त्यानं करायला पाहिजे, असं कोण करणारा डोळ्यासमोर चेहरा आहे की बाबा हा पुढे यावा?
आता चेतन नरके पण म्हणजे अनुभवी उमेदवार आहेत, काय म्हणजे एज्युकेटेड आहेत किंवा हा नाही बऱ्यापैकी त्यांचं म्हणजे आम्ही बघतोय त्यांचे व्हिडिओ वगैरे, कामाचा दृष्टिकोन वगैरे बघितले काय म्हणजे बऱ्यापैकी त्यांचं हे आहे.
Educated आहेत, आता ह्या भागात मी एक दोन तीन वेळा नाव ऐकलं त्यात. काय वाटतं काका, तुमचा पण अनुभव मोठा आहे राजकारणात.
आमचा अनुभव म्हणजे कसा आहे सांगू तुम्हाला, कामापुरतं तेवढं गोड बोलतात आणि मत टाका, हे करा ते करा. आणि आमचं जे गाव आहे ते हाय लेवलचं गाव आहे, इथून सगळं राजकारण चालते.
म्हटले होते.
हां, इथून राजकारण चालते. मग निवडून देऊन सुद्धा तुम्ही इथे येत नाही म्हणजे काय फायदा याचा?
मग तुम्हाला कोण वाटतं कोण यावा?
<laughs>
बसलाय राजकारण सध्या चाललंय, बोला काय वाटतं?
आम्हाला काय वाटत नाही. आम्हाला राजकारण म्हणजे कसं, उद्धव ठाकरे यांची जी गट होते तो गट राहायला पाहिजे होता. गट जरा विभागून झाल्यामुळं जरा अवघड कंडिशन आहे.
उद्धव ठाकरेंचा शिवसेनेचा गट,
शिवसेनेचा गट
तो गट फुटल्यामुळे त्यांची सीट येणार नाही, त्यांची सीट येणार.
जरासं अवघड नाही येणार, 100% येणार, त्यांचीच सीट येणार.
मग त्यांची सीट येणार तर कोण चेहरा कोण आहे मग त्यांचा डोळ्यासमोर?
चेहरा कोण उभा करतील त्याच्यावर येणार, येणार 100% येणार.
कोण पण उभा केला तर निवडून.
आता दोनच उमेदवार रनिंग मध्ये आहेत शिवसेनेच्या, एक चेतन नरके आणि दुसरं विजय देवणे. ह्या दोन सीटामध्ये फास्ट मध्ये मध्ये आहेत ठाकरे गटातल्या.
ठाकरे गटाला.
आणि यातून कुणालाही जरी उमेदवारी दिली तर हमखास शिवसेनेची सीट लागते.
ठाकरे गटात जास्तीत जास्त शिंदे गटाला इथं प्रस्ताव नाही.
शिंदे गटाला इथं नाही काय.
म्हणजे इकडचा राजकारणामधला सध्याचा कल असा आहे. काका या तुम्ही जरा, तुम्ही पण अनुभव यात.
मी सांगतो तेच आहे ते.
झालं झालं, बसा बसा बसा, बसून घ्या, बोला.
अशोक तात्या इकडे या, तुमच्याबद्दल चाललंय.
उद्धव ठाकरेशिवाय आम्हाला पर्यायच नाही आता.
तुम्ही पण शिवसेनेचे आहे का?
नाही नाही नाही, शिवसेनेचं नाही, काँग्रेसचा आम्ही
मग
काँग्रेसचा
सगळ्यांचा आहोत.
तुम्ही काँग्रेसच्या बाजूने बोला की.
मतदान हे नाही, काँग्रेसच्या बाजूने आम्ही बोललो तरी मग राहुल गांधी
राहुल गांधी इथनं उभा राहणार नाही तो इकडनं.
नाही, मग काँग्रेस मग कोण आमचा आहे शाहू.
शाहू महाराज, एकमेव काँग्रेसमधनं शाहू महाराज. आणि बहुतेक आमच्या समजुतीप्रमाणे
आता काका काँग्रेसचे आहेत, काका काँग्रेसचे खरं म्हणतायत की शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाच्या सीट इकडे यायला पाहिजे,
आम्ही आता त्याला निवडूनच आणणार आहे हो. काँग्रेसचं जरी असलं तर आम्हाला तो पाहिजे आहे ना आता,
शिंदे गट सोडून,
ठाकरे गटाचा माणूस पाहिजे.
पाहिजे आहे.
शिंदेने भाजप गट सोडून काय असेल ते, अशी कंडिशन आहे या भागात.
बाकीचं काही नाही आमच्या.
नाही, आमच्या या लोकांनी संजय मंडलिकला चांगल्यापैकी मतदान देऊन निवडून आणलेला माणूस म्हणजे मतदारसंघ आहे, पण त्यांनी त्या मतदारसंघाकडेच दुर्लक्ष केलेलं आहे. ते आता
या पुढे काहीतरी बोला, काय वाटतं? बरं येतो.
भाजप चालत नाही. माझा मुद्दा मेन म्हणजे भाजप चालत नाही बघ.
आता तुमच्या दृष्टीने भाजप चालत नाही बघा.
महागाईच्या दृष्टिकोनात जरी बोलायचं झालं तर भाजप सगळ्यात नालायक पक्ष आहे.
बरं, पक्षाचं राजकारण फार वेगळं आहे. आता मग तुम्ही म्हणताय तसं
कारण आता विषय कसा आहे, सगळे एकीकडे गेलेले आहेत.
एकीकडे म्हणजे एका
म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश काय आहे, सगळी ईडीची भाजपवाल्याने काय केलेलं आहे, ईडीचे सगळे भ्या दाखवून सगळे नेते एकीकडे गेलेले आहेत. आता राहिल्याची जनताच एकीकडे राहिली आणि नेते सगळे इकडे गेल्यात. आता लोक सगळे उघड कोण बोलत नाही. लोकांचं कसं आहे, उघड कोण बोलत नाही की बाबा ह्याला मतदान टाकायचं नाही, त्याला मतदान टाकायचं नाही, कारण लोकांच्या मनातनं प्रतिक्रिया आतनं वेगळ्या आहेत. लोक डायरेक्ट मतपेटीतनं जाहीर करणार, दाखवणार.
दाखवणार. आपला भाग इकडला बऱ्यापैकी शेतीच्या संबंधी शेतकरीच लोक आहेत सगळे, दुधाचं आणि याचं शेतीचं उत्पादन करणारे. तुम्हाला कायम वाटतं की बाबा आपली पण चांगली प्रगती व्हावी, आपल्याला चांगले उत्पन्नाचे साथ.
काय काय अहो तिने मला
थोडक्यात तुम्हाला मी उदाहरण सांगतो.
हा,
शेतकऱ्यांना त्यांनी वर्षाला 6,000 रुपये द्यायचं हे केलं, मान्य आहे. पण काय केलं, शेतकऱ्यांच्या खतावर GST लागू केली आणि वर्ष 18,000 रुपये,
गॅस गॅस
सगळ्या जीएसटी आहे.
1 लाख रुपये ज्या शेतकऱ्याला खत घ्यायला लागतंय त्याला 18,000 रुपये GST भरावी लागते. मग शेतकऱ्यांना त्यांनी दिलं किती?
मग 6,000 रुपये दिले आणि 18,000 रुपये असं असं
6,000 रुपये दिले. 6,000 रुपये दिलं,
18,000 वसूल केलं हो.
म्हणजे ही आकडेवारी तुम्हाला माहित आहे.
खिशातलं पैसे काढून घेतलं. हे म्हणजे खेड्यापाड्यातनं सुद्धा लोकांनी सर्वसामान्य आमच्या बाजू
अहो सर्व सगळ्यात जीएसटी आहे तुमच्या, कशात नाही सांगा. माझा तर कपड्याचं दुकान आहे, सगळ्यांच्या जीएसटी आहे.
मग तुम्ही सांगितलं नाही तुम्हाला कोण वाटतं की इकडला नेता आता नवीन लोकसभेला ह्या यावा, कोण वाटतं?
लोकसभेला चेतन नरके आहे. आम्हाला माझ्या म्हणण्याचा उद्देश काय आहे, भाजप आणि शिंदेगट सोडून कोण जरी नेता असला तर त्याला उचलून धरणार
चेतन नरकेंचं नाव काय येतं तुमच्याकडे? म्हणजे तुम्ही त्यांच्या गट, त्यांचा तर गट इकडे एवढा नाही.
नाही. गटात असं नाही, अभ्यास माणूस आहे, गोकुळकडनं त्याला अनुभव वगैरे आहे, तो आता सध्या गोकुळमध्ये आहे.
या भागामध्ये बऱ्यापैकी काही लोक तरुणांच्या तोंडात मी यांचं नाव ऐकलं, कशामुळे आहे?
किंवा आपले संभाजीराजे पण चालतील.
म्हणजे इकडल्या भागात दौरा.
खरं भाजप आणि हे सोडून दुसरा कोण पण नेता चालेल असा विषय आहे बा.
बर, तुम्हाला काय वाटतं? या की पुढे काय वाटतंय?
पुढे.
बोला बोला बोला.
नाही, आता या घडला कसं आहे की विद्यमान खासदार हे आपल्या मतदारसंघात कधी फिरकलेलंच नाही किंवा कुठं त्यांनी निधीच दिला नाही.
हे बघा, तसा मतदारसंघ फार मोठा आहे, त्यांच्या काही अडचणी आल्या.
आणि मतदारसंघ मोठा आहे की तुम्ही मतदान मागताय फार मोठा आहे म्हणता, मग फिरता, मत मागता, विकासाच्या कामात मोठा का म्हणता?
तुमचा गट कुठला आहे आता?
आमचा गट कुठलाही असू नये, आम्ही मोरे साहेबांचे कट्टर समर्थक आहे, विजयसिंह मोरेंचे, RK More साहेब आमचे नेते आहेत.
बरं बरं. मग इकडं काय वाटतं की कुठला चेहरा नवीन आला तर तुमच्या भागाचं थोडं बरं
कुठलाही असून दे, आमचा नेता देईल ते, फक्त शिंदे आणि भाजप सोडून. आत्ताचे जे आमदार आहेत ते 50 कोटी घेऊन गेलेले आहेत.
असं एक वातावरण?
त्यांनी विकासाचे नुसते ते पोपटच आहेत, त्यांनी काय केलं नाही. नुसतं मागच्या वर्षी पड्याल जे बोर्ड लावायचा, विकास केला म्हणायचा, पोपटा तिने बोलायचं.
काका या पुढं बोलताय.
कारखाना एवढा चांगला चालला असताना त्यांनी कारखान्याला बदनाम केलं,
बर, म्हणजे कुठल्या बिद्री कारखान्याचं?
बिद्री कारखान्याला.
पण सध्या इकडलं काय वातावरण?
काय नाही, आम्ही मोरे समर्थक आहे. काय मोरे आमची कुणीकडे जातील त्याला आम्ही मतदान करणार.
इकडं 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 नेत्यांचा एक गट ठरलेलाच आहे फिक्स असा. खरं हा मोरे फॅक्टर. खरं बऱ्यापैकी तुमच्या चर्चेत एक दिसतंय की बाबा तुम्हाला केंद्रात काय चाललंय, केंद्र काय निर्णय घेते, याचा आपल्यावरती काय परिणाम होतो याचा अभ्यास आहे.
नाही नाही, भाजप पक्ष हा आता हुकुमशाहीकडे वाटचाल करायला लागला हे लोकांच्या मनात आले.
म्हणजे गावाकडल्या लोकांना अभ्यास नाही म्हणून त्यांना काय पण करून टाका असं.
भाजप पक्ष हा हुकुमशाहीकडे वाटचाल करायला लागला ही लोकांनी भीती वाटायला लागली आहे. परत जर तो पक्ष आला तर पुढच्या 5 वर्षात काय करेल याचा नेम नाही.
अहो 70,000 कोटीचा घोटाळा करणारा अजित पवार, त्याला येऊ देवेंद्र फडणवीस सांगत होता की त्याला जेलमध्ये टाकणार म्हणून, आणि आज त्या अजित पवारला उपमुख्यमंत्री करून ठेवला यांनी.
तर मराठी लोकांनी मरायचं पाहिजे आता.
काय लोकांनी अपेक्षा ठेवायची हो?
म्हणजे काय
काय ईडी लागली म्हणून त्याला तू मरतोस म्हणून जगाला मारायला.
काय कशासाठी? आज लोक स्थानिक लेवलला डोकी फोडून गेला लागल्यात राजकारणात नाही, आणि तुम्ही जर एकत्र येत असेल तर त्या लोकांनी काय वाईट केले हो तुमची?
नाही, राजकारणाची नीतिमत्ता आणि नीतिमूल्य ह्याच्यावरचा एक आमचा लय भारी व्हिडिओ चांगलाच चालला की लोकांनी खूप म्हणजे तुमच्यासारखेच वयस्कर लोकांनी त्यावेळचे अनुभव सांगून बाबा राजकारणी कसा असायला पाहिजे याच्यावरती फार चांगले मुद्दे सांगितलेत आपण.
आता खासदार बाळासाहेब माने म्हणजे नावच नाही सारखा माणूस बाळासाहेब.
म्हणजे एक आदर्श व्यक्तिमत्व असा नेता असायला पाहिजे की
हा,
एकच या महाराष्ट्राला नेता चांगला होऊन गेलेला आहे की RR Patil.
उदयसिंहराव गायकवाड.
कसं कोणत्याही प्रकारचा डाग लागलेला नाही या माणसाला, निष्ठावंत आणि प्रामाणिक नेता म्हणून आज शिवसैनिक आहे, पण जे योग्य आहे ते बोलाय काय अडचण नाही.
कोणत्या नेत्याबद्दल बोलायला लागला तुम्ही तर शिवसैनिक,
आम्ही काम पक्षाचं करतोय, हा सामान्य नागरिक, आणि त्यानं आजपर्यंत म्हणजे एवढी त्याने हे केल्या त्यात डाग लागलेला नाही त्या नेत्याला.
कार्यकर्ता आणि एक सामान्य नागरिक म्हणून तुमचं
दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला, पण त्यांचं अजून त्यांचं हे जिवंत आहे विचार.
आता बंटी साहेबांचं पण नेतृत्व मानणारी इथं बरीचशीच लोक आहेत भागात, आणि त्यांनी
त्यांचा तर इकडे कशाचा संबंध येतो? मतदारसंघ नाही आहे, करवीर मतदार
काँग्रेस पक्ष म्हणून जिल्हा अध्यक्ष आणि जिल्हा अध्यक्ष व्हायच्या अगोदर जिल्ह्याचे नेते त्यांनी
जिल्ह्याचे नेते आहेत म्हणून त्यांचं एक वर्चस्व आहे
जिल्ह्याचे नेते आहेत म्हणून त्यांचा ते जास्त आहे पराभव.
म्हणजे बरेचसेच जाळं पसरलेले आणि लोकही तशी कामाच्या दृष्टिकोनातून आता आमदारनं आमच्या गावाला आत्तापर्यंत काय दिलं नाही.
पसरलेलं आहे.
या 6 महिन्यातच कुठं 35 लाख आणि 36 लाख रुपये दिलेत, पण बंटी साहेबांनी गेले 4 वर्षापासून ह्या सरोड्यासारख्या ह्याला निधी आपल्या फंडातनं दिला.
आता हा मुद्दा विधानसभेला तुम्ही बोलू शकताय, ही लोकसभेची निवडणूक आहे.
नाही नाही, पण कसं आहे, काँग्रेस म्हणून आत्ता सुद्धा तो कुठल्या तरी उमेदवाराला महाविकास आघाडीतनं येणार की मतं द्या म्हणून सांगायला लोक ऐकणार त्यांची, कारण का ह्या भागासाठी त्यांनी निधी आपल्या फंडातनं दिलेला आहे.
नाही, बरोबर आहे तुमचा मुद्दा, बरोबर आहे.
असं काय
म्हणजे मला एक गंमत सांगायची आहे की सुरुवातीला ज्यावेळी आम्ही यांच्याशी चर्चा करत होतो की राजकीय गोष्टीवरती आपल्याला एक बाईट घ्यायची आहे, बोलायला कोणी तयार नव्हतं, परंतु ज्यावेळी सुरू होते त्यावेळी प्रत्येकाची जी मतं आहेत, दबलेली मतं आहेत, दबलेले विचार आहेत, ते उत्स्फूर्तपणे बाहेर येतात आणि बोलायचे थांबत नाहीत. इतके प्रत्येकाची म्हणजे जी मांडणी आहे ती येते पुढं. तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद, आभार, कारण खूप भारी उत्स्फूर्त बोललात आणि काकांचा लईच चांगला अनुभव आहे राजकारणात.
आत्ताच्या घडीला विधानसभेचं उमेदवार काँग्रेस पक्षातून विजय मोरे यांचं हे नाव 2 वर्षापूर्वीपासून फायनल झालेलं होतं, पण दुर्दैवानं त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यामुळं काँग्रेस तगडा उमेदवार विधान परिषद सभेला द्यायच्या तयारीत आहे.
इकडचा एक चांगला आहे. बघू मग याच्या पुढं निकाल काय ते निवडणूक लागायची आहे, निवडणुकीनंतर काय होईल बघूया. चला मग, धन्यवाद.